संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. उसनवारीवरून इस्लामपुरात धारदार शस्त्राने हल्ला, तिघांवर हल्ला, दोन संशयितांवर गुन्हा दाखल. उसने दिलेले पैसे मागितल्याचा राग मनात धरून धारदार शस्त्राने भाजीपाला विक्रेत्यासह तिघांवर हल्ला केल्याचा प्रकार वाघवाडी रस्त्यावरील बियर बारसमोर शनिवारी रात्री घडला. या प्रकरणी प्रथमेश अमित जाधव, राहणार शिराळा, या संशयितावर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. या हल्ल्यात रोहित दिलीप सपाटे वय 31, तुषार सुनील मानकर, इम्रान सलीम अत्तार, तिघे राहणार इस्लामपूर, हे जखमी झालेत. रोहित यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. रोहित हा भाजीपाला विक्रेता आहे. प्रथमेश याने रोहित याच्याकडून हात उसने 25,000 रुपये घेतले होते. शनिवारी रात्री रोहित, त्याचे साथीदार तुषार, इम्रान व प्रथमेश हे एकत्र होते. रोहित याने प्रथमेश याला उसने दिलेले पैसे मागितले. यावरून त्यांच्यात वाद झाला. प्रथमेश याने खिशातून धारदार शस्त्र काढून रोहित याच्या दंडावर व तुषार, इम्रान यांच्या हातावर वार केले.